आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने एकदम चमचमीत झणझणीत अशी शिमला मिरची. करायला तितकीच सोपी आणि खायला तितकीच टेस्टी अशी शिमला मिरची तयार होते. तर तुम्ही टिफिनसाठी किंवा इव्हिनिंगसाठी, डिनरसाठी सुद्धा ही रेसिपी करू शकता. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी पावशेर शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची भरून जर करायची असेल ना तर छोटी छोटी घेतली ना की आणखीन छान लागते. तर आता ह्याचे चार भाग करून घेऊया. जसे आपण वांग्याचे चार भाग करतो त्याच पद्धतीने आपण इथे शिमला मिरचीचे चार चार भाग करून घेणार आहोत. आणि शिमला मिरची इथं आपण स्वच्छ आधी धुवून घेऊया. कट करताना ते बघायची किडकी वगैरे असेल तर. आता स्वच्छ आपण ही शिमला मिरची आधी धुवून घेऊया. शिमला मिरचीतलं संपूर्ण पाणी आपण इथं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यासाठी एक वाटण काढायचं आहे. तर काय काय लागणार ते पाहूया. ते इथं तीन ते चार मोठे चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर, आलं, लसूण, धने, तीळ घेतलेले आहेत. आणि आपण हिरव्या मिरचीचीही करणार आहे त्यामुळे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तरीसुद्धा हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि वाटताना त्यातच आपण अर्धा चमचा इथं जिरे वापरणार आहे. आता आपण पाणी न टाकता याचं कोरडं असं वाटण वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक इथं पेस्ट करायची नाही आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. आता चार पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्यातच आपण जे वाटण काढून घेतलं होतं ना ते सगळं वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यातच काही मसाले पण ॲड करूया. जसं की अर्धा चमचा मी इथं हळद टाकत आहे आणि एक ते दीड चमचा कश्मीरी लाल तिखट टाकत आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि एक चमचा आपण तेल टाकून घ्यायचं आहे. आणि सगळे जिन्नस ना आधी एकत्र करून घ्यायचे हाताने. आता हा मसाला आपला शिमला मिरचीचा इथं तयार झालेला आहे. आता हा आपण मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर चांगल्या प्रकारे आता हा मिरचीमध्ये आपण सगळा मसाला ना भरून घेऊया, जेणेकरून मिरची अशी मस्त टेस्टी लागते खायला. जसं आपण वांग्यामध्ये करतो ना सेम त्या पद्धतीनेच इथं आपल्याला करायचं आहे. मिरचीमध्ये मसाला चांगला भरून घेऊया आता आपण हा. तर अशा पद्धतीने आता सगळा मसाला मी मिरचीमध्ये भरून घेते आणि तुम्हाला दाखवते. खूप छान अशी ही शिमला मिरची तयार होते. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी सकाळी घाईच्या वेळेत करू शकता किंवा इव्हिनिंगसाठी, डिनरसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्याच पद्धतीने आता आपण सगळ्या शिमला मिरची इथं भरून घेऊया. तर संपूर्ण शिमला मिरची इथं भरून घेतली आहे. दिसायला किती टेम्पटिंग अशी आत्ताच दिसत आहे. हा जो राहिलेला मसाला आहे ना तो सुद्धा आपण वापरणार आहे. तर आता लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथं साईडला मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली चांगली गरम झालेली आहे. त्यात आता एक ते दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा इथं मोहरी टाकूया. मोहरी चांगली फुलली की अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरेही आपल्याला चांगले फुलवून द्यायचे आहे. जिरे फुलली की त्यातच हिंग टाकून घेऊया फोडणीसाठी आणि अर्धा चमचा इथं आपण हळद वापरणार आहे.
आता हे तेलात परतून घ्यायचं आहे आणि जो वाटण शिल्लक राहिलं होता ना आपला मसाला, तो मसाला आपण तेलामध्ये आधी परतून घ्यायचा आहे. इथं आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला वाटण इथं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची असल्यामुळं वाटण चांगलं परतलेलं आहे. आता जी शिमला मिरची आपण भरून घेतली होती ना ती सगळी शिमला मिरची आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत शिमला मिरचीला असे थोडेसे डाग पडत नाही ना तोपर्यंत लो टू मीडियम गॅसवर आपण शिमला मिरची ना परतून घ्यायची आहे. म्हणजे ज्यातली जी हिरवी मिरची आहे आणि जे आपण कच्चं वाटण टाकलं आहे ना ते वाटणही चांगलं परतन, त्यामुळे चांगलं परतून घेऊया. पाच मिनिटात आपण झाकण ठेवून ना एक वाफ देऊन घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, मी इथे झाकण काढून घेते. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. तर आता इथं पाणी टाकताना आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, तर मी गरम पाणी इथं करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे ना त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करून घ्या, पण पाणी टाकताना तुम्ही इथं गरम पाणीच टाका. साधारण एक छोटा ग्लास मी इथं आता पाणी टाकलेलं आहे. मला जर गरज पडली तर पुन्हा मी इथं पाणी टाकन. आता मोठ्या गॅसवर आपण चांगली उकळी काढून घेऊया. थोडीशी कसुरी मेथी मी इथे टाकत आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकली काहीच हरकत नाही. उकळी आलेली आहे मोठ्या गॅसवर. आता बारीक गॅस करून आपण दहा मिनिटं ही शिमला मिरची चांगली शिजवून घ्यायची आहे. तर दहा मिनिटं इथं झालेली आहेत बघा, मस्त अशी आपल्या शिमला मिरची इथे शिजलेली आहे. एक शिमला मिरची तुम्हाला तोडून दाखवते. थिकनेस एवढा आपण इथं भाजीचा ठेवलेला आहे, कलरही मस्त आलेला आहे आपल्या भाजीला. तर एक शिमला मिरची इथे तुम्हाला तोडून दाखवते बघा, पटकन अशी आपली शिमला मिरची इथे तुटती आहे. याचा अर्थ मस्त आपली शिमला मिरची ही तुटलेली आहे. याच्या आधी शिमला मिरचीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तीही जाऊन चेकआउट करा, मी लिंक खाली देतेच. तर अशा तऱ्हेने आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. सर्व करून दाखवते तुम्हाला, दिसायला किती टेम्पटिंग झालेली. तर आजची साधी सोपी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.